Congress चे माजी मुख्यमंत्री आणि सध्याचे भाजपचे नेते अशोक चव्हाण यांचा एक जुना व्हिडिओ सध्या social मीडियावर जोरदार व्हायरल होत आहे. सध्या सांगितलंच पाहिजे ते न मानणारे कितीही असोत, सत्याकडे दुर्लक्ष करणारे कितीही असोत आणि कोणत्याही पदावर बसलेले असोत, असं ठाम वक्तव्य त्यांनी या व्हिडिओमध्ये केलंय. या विधानाचा सूर जरी जुना असला तरी सध्याच्या राजकीय वातावरणात तो अत्यंत प्रासंगोचित वाटत असल्याचं सर्वांनाच चर्चेचं उधाण आलंय. विरोधकांना किंवा सत्ताधाऱ्यांवर थेट बोट न दाखवता चव्हाण यांनी केलेल्या वक्तव्यानं राजकीय वर्तुळात वेगळ्याच अर्थांची कुजबुज या सुरू झाल्यात. व्हिडिओत चव्हाण पुढे म्हणताना असं दिसतंय, सत्य हे कितीही लपवलं तरी ते बाहेर येतच. काही काळासाठी लोक गप्प राहू शकतात, पण सत्याला गप्प बसता येत नाही. या विधानानंतर अनेकांनी त्यांच्या बोलण्याचा संदर्भ सध्याच्या राजकीय स्थितीशी जोडलाय. विशेषतः राज्यात चाललेल्या विविध सत्ता संघर्ष, घोटाळ्यांचे आरोप आणि बदलत्या निष्ठांच्या पार्श्वभूमीवर या व्हिडिओला नवे परिणाम मिळाले. Congress कार्यकर्त्यांनी social मीडियावर हा व्हिडिओ शेअर करत आजची राजकीय परिस्थिती, अशोक चव्हाणांचं हेतू, शब्द हे त्यावरही लागू पडतात अशा प्रतिक्रिया दिल्यात. काही तर हे वक्तव्य सत्ताधाऱ्यांना उद्देशून केले असं थेटही अर्थही लावलाय. दरम्यान भाजप समर्थकांच्या social मीडियावर मात्र ह्या व्हिडिओची खिल्ली उडवली जाते. सत्य सांगायचं असेल तर आधी स्वतःपासून सुरू करावं असा प्रतिप्रहारही करण्यात आलाय. राजकारणात अनेकदा जुने व्हिडिओ नव्या संदर्भाच्या चर्चेचा विषय ठरत आहेत, परंतु अशोक चव्हाण यांचा हा व्हिडिओ वेगळा ठरलाय, कारण यात केवळ टीका नाही तर नीतीचीही आग्रह आणि धैर्याचा संदेश आहे. एकंदर पाहता सत्य सांगितलंच पाहिजे या एका वाक्यानंच माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी पुन्हा एकदा राजकीय वादळ उठवले आणि या सत्यवचनाचा संदर्भ कोणाकडे आहे यावर आता राज्यातील सगळ्यांचंच लक्ष केंद्रित झालं आहे.